काय
किती पाणी ग विहिरीला. हा किती विहिरीला पाणी बघ घोच कडक उन्हाळ्यात.
बचा पप्पा, लाल टोमॅटो शेतात, म्हातारी बसली गवतात.
आज काय थोडं उकडायचं कमी होईल का तर सकाळपासून ना आबाळ आलेला आहे. परी
काय
काय करते तू?
अहो हे तुटलंय ना ही भिंगरी.
काय होय. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे आज अक्षय तृतीया आहे, तर सर्वांना शुभेच्छा. हा विषय म्हणजे तर जे आपले स्वर्गवासी आई वडील असतात किंवा आजी आजोबा असं त्यांचे काय म्हणतात ते जेवण वगैरे असताना आज घालवायचं पितूर वगैरे. तर मला एक सगळ्यांना प्रश्न विचारायचा आहे सुरुवातीलाच. आयला थांबा एक मिनटं. तर मित्रांनो प्रश्न असा आहे की ल काही जातीमध्ये काही ह्याच्यामध्ये मेल्याच्या नंतर बऱ्याच काही विधी केल्या जातात. म्हणजे जिवंतपणे त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं आणि मरत मेल्यावर कुठं तेरावा दहावा अक्षय तृतीया म्हणजे शेवटपर्यंत काही ना काही चालूच असतंय. आप माझं म्हणणं काय आहे की जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत काय खाऊ घालायचं तेवढं खावं, मागे काय खरंच नसतं. पण हे कसं रूढी परंपरा चाललेलीच आहे, त्यामुळे ते करावं लागतं. आपण नाही केलं तर लगेच म्हणून कामात न गेला हा माणूस, पागल झालाय, काय बी करताय. तर आज तसंच आमच्या फादरचं पण आज आहे. परी आपण काय काय आणलं?
काय इकडे तरी माझं तोंड दाखवा, तुमचंच तोंड दाखवायला.
बरं बाबा तुझं तोंड दाखवतो.
पप्पा
हम्म
मटकं आणलं, मटक,
काय आणलं? हा अजून?
कोथिंबीर आणली, किराणा आणला,
हा हा
कुरकुरे आणले दोन,
हा हा कुरकुरे बी खायचे ठेवायचेत का? हा
अजून काय,
काय?
किराणा.
हा अजून काय? काय नाही ना, झालं का? तर चला आता आपण फोटो मांडूया. चला अभ्यास करायला लागली होती काय? आणि चल फोटो हे करूया.
हम्म
चल चल पुढं.
चला
पाडते का मला दहाव्यात अडकून?
मम्मी कुठे आहे फोटो?
तर असा फोटो ठेवलाय. होय, खुर्चीवर ठेवायचा, खाली ठेवायचा आहे? खाली
खाली खाली बसतो हातरून.
खाली बसकर हे मांडून करू का?
हा,
ओके, तर चला तयारी करतो आता. कसं कसं काय करायचंय, काय करतो?
मी कॅमेरा धरतो, कॅमेरा असा
हा म्हाताऱ्या माणसाने लाख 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 खाली दिसतो.
असं धरतो. स्टॉप.
नाही नाही स्टॉप. उरका लवकर. किती वाजले माहिती का?
ही आहे मटका.
अकरा.
ओय
अजून एक तास आहे निवांत.
अजून एका तासात उरक.
मटका,
पोळ्याच राहिले त्या फक्त.
पोळ्या राहील का? ओके, तर चल पिलू आपण ते बसकरे मांडून फोटो व्यवस्थित हार वगैरे घालू.
अगं मटका ही,
फुटल फुटल बाजूला ठेव.
अगं ही मटका आहे.
हा दिसला सगळ्यांना मिटकाय, सगळ्याला माहिती मटकाय म्हणून तो.
मटका नाही म्हणायचा आज कळस.
संध्या आता मी पुढे डान्स केलता ना.
डान्स केलता का?
हा.
आपण कुठं चाललोय?
अं, केळीचं पान आणाय.
आता केळीचं पान आणलंय, पण विचारलं नाही की आपण,
का?
विचारलं नाही की त्यांना किंवा तुमच्या इथलं आपण केळीचं पान चालवलंय काय? आता र चोरून आणायचं काय?
का? नाही बाबा,
नका ना. हा
विचारायचं.
विचारायचं आणि नाही दिलं तर, नाही दिलं तर काय करायचं?
हा. मला द्यायचं.
आ तर आम्ही आलो केळीचं पान घ्यायला. केळीचं पान एक लागतंय.
ओय बाबा, इथं खाली काय आलंय?
तर पहिल्यांदा फोन करतो आधी मालकाला, नाहीतर मालक तानू तानू हाणेन इकडं सगळं रिकामच पटांगण आहे.
काहीतरी आलं.
<laughs> होय, कसं हाणेन मालक?
बाबा खाली तानू तानू तो तिथं मालकची छडी आहे.
तानू तानू हाणेन. कुणाची छेडी?
मालकची.
मालकची छेडी आहे. हे कुणाचं डाळिंब आहे?
अं, काकाचं.
काकाचं ना. तर फोन लावतो आणि विचारतो, बाबा तुमचं पानाचं चालू आहे, विचारून नेलेलं बरं. कसं आहे, परत तानू तानू हाणलं तर सगळं पटांगणच आहे.
बाबा, ती दगडाचं आहे का?
हा काय?
ती दगडाचं वीर, ती ना काकाची वीर.
हा होय, हा बरं बरं बरं, थांब त्यांना फोन लावतो.
हा. हम्म.
गिर गई ती, खाली बघून चल बरं का. तर मित्रांनो हे बघा पान घेतलंय. तर आम्ही चाललोय आता विहीर, आमच्या शेजारी एक विहीर आहे, त्यात पाणी किती बघायचंय. कशाला घेतली ती दांडकं? तर चला आता एवढ्या कडक उन्हाळ्यात सगळ्यांचे बोर आटल्यात, आमचा बी आटलाय.
आऊ मम्मी गिर गई
सगळे आता हापशून पाणी आणते ते. तर हापशाला बी लय पाच सहा दांडा हाणावं लागतात.
बाबा.
आता ह्या विहिरीत बघूया. ह्याच्या आधी आलो होतो मी गणपती विसर्जनला, विहीर चांगलं होतं पाणी. आता बघूया कसं पाणी.
ऐ!
काय
मला पडायला लागली मी ह्याच्यातनं ह्याच्यातनं पडायला लागली.
काय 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 तिकडं बघ, काय झालं?
काय पडायला लागली होती ह्याच्यातनं.
पडायला लागली, नाही पडत. चला.
काय
किती पाणी ग विहिरीला. हा किती विहिरीला पाणी बघ, घोच कडक उन्हाळ्यात.
बच्चा पप्पा पप्पा ह्याच्यात आपण गणपती टाकलाय का?
<laughs> तर मित्र ए माग सर पडशील. बघा असं पाणी आहे.
पप्पा पप्पा ह्याच्यात आपण गणपती टाकलेला.
हा गणपती विसर्जन केलता बाळा, टाकला नाही म्हणायचं.
गणपती ना.
चालायचं. मस्त पाणी आहे, पण ह्या पाण्यावर एवढंच पीक चालू आहे फक्त डाळिंब. चला चलो घर पे.
चलो घर पे. पप्पा
तर मित्रांनो फोटो वगैरे मांडला, हार वगैरे घातलाय. तर विषय म्हणजे असा आहे, हे बघा काय चाललंय बाळा,
थंय लागले सगळे
ठेवायला लागले. आता तू काय त्या फोटोपासून काय हलू नको.
हलणार आहे पण.
खरं तर ज्यावेळेस मी कमवत नव्हतो त्यावेळेसच माझे वडील गेले. म्हणजे मला वाटतं काहीतरी मी सा नववी दहावीलाच होतो ना, सॉरी दहावी अकरावीलाच होतो बघा, त्यावेळेस वडील वारले. त्यामुळं वडिलांचा विषय जरा वेगळाच आपल्या आयुष्यात. कोणा कोणाकोणाला तर बघायला पण मिळत नाही. माझी बहीण आहे का आणि त्यांचे दोन भाच, मला दोन भाचे तर त्यांचं तर त्यांना तर एक जणीला तर तोंडच बघायला मिळणार नाही.
ऐ, तिकडे बघ आधी
हा माझा विषय म्हणजे मी तरी नववी दहावीपर्यंत बघितला, अकरावी अकरावीपर्यंत.
मी कसं झोका खेळते बघा की.
हा हा धावतो धावतो, झोका खेळती धावतो मी. तर विषय असा आहे हम्म तर विषय असा आहे की आज म्हणजे एक गोष्ट मला टोचते, ती म्हणजे अशी आहे की आज माझे वडील असते ना तर वडिलांनी खूप कौतुक केलं असतं माझं. का तर आम्हाला ह्या रील्सच्या माध्यमातून, या यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्रामच्या माध्यमातून एक टी व्हीवर दिसण्याचा चान्स आलेला आहे. तरी बा शांत बसते का बोलत असल्यावर मध्ये मध्ये बोलतेस नुसतं.
मला बोलायचंय.
मग बोलायचं एकच मिनटं थांब, मी तुला तुझ्याकडे कॅमेरा फिरवतो. चला हवा येऊ द्या जो शो होता तो बंद पडलाय आणि एक नवीन शो चालू झालेला आहे, हसताय ना हसायला पाहिजे. त्याचे आत्तापर्यंत फक्त दोनच एपिसोड झालेले आहेत. आता तिसरा एपिसोड येतोय दर शनिवार रविवारी, तोच टाईम आहे, नऊ वाजता चालू होतोय. तर त्या शोमध्ये आम्हाला बोलवलेलं आहे. आज वडील असते तर खूप भारी वाटलं असतं, कौतुक वाटलं असतं की आज म्हणजे त्यांनी म्हणले असते माझा मुलगा टी व्हीवर, आपली फॅमिली टी व्हीवर दिसते ते. तर जाऊ द्या, माझ्यासारखे असे कित्येक लोकांचे स्वप्न पूर्ण होतात पण ते बघण्यासाठी वडील नसतात. अरे किती बडबड बडबड करते, हे जा असंच असतं बघा. ब्लॉगिंग चालू झालं की पप्पा हे पप्पा ते, शांत काय बोलत नाही, स्वतः बी बोलत नाही आणि तिच्याकडे कॅमेरा फिरवलं की तिला बोलायचं बी सुधरत नाही. म्हणजे स्वतः बी करणार नाही, दुसऱ्याला बी करून देणार नाही. आजच्या ब्लॉगिंगमध्ये काय विषय नाही, फक्त अक्षय तृतीया निमित्त हा व्हिडिओ बनवलेला आहे.
सगळं सामान बघायचं का?
तर काय म्हणते तिचं ऐका आधी, त्याची ती काय शांत बसणार नाही.
उगाच उगाच आलो इकडं.
का
ते चला येत नाही की, चला येत नाही.
आहा चला येत नाही, पडते का काय खाली?
हं.
मी बघ कसा उरफाटा चलतोय.
<laughs> मला बी येतंय.
कुठं चलतोय? चल बरं. हा पडची नाही, तुला सरळ चाला येत नाही, उरफाटा चालायली.
हं.
चल
आई मम्मी.
बोल बाई, आता एकदाची बोल. मगाचपासून मधात बाड बाड बाडबड करते. हा काय हे काय आहे? संस्कार कलेक्शन.
ती नाही.
हां तर तर मित्रांनो एक मिनिट थांब. तर मित्रांनो हे जे संस्कार कलेक्शन आहे हे आपल्या बिझनेसला जॉईंट आहे. म्हणजे ह्या दुकानातून आपण साड्या खरेदी करतोय आणि कस्टमरला विकतोय.
हे कलर.
जर तुम्हाला होलसेलमध्ये माल पाहिजे असेल, पिलो हात काढ, जर तुम्हाला होलसेलमध्ये माल पाहिजे असेल, कपडे विकण्यासाठी कोणाचं दुकान असेल तर तुम्ही संस्कार कलेक्शनला भेट द्या. पत्ता बघताय कुर्डवाड रोड, टेंभुर्णी. तर मोबाईल नंबर आहे, त्याच्यावर पण फोन करू शकता.
आई, एवढं सामान आहे.
आणि जर कोणाला एक दोन साड्या पाहिजे असतील तर हे बघा, ह्यो मोबाईल नंबर आहे. आणि ज्वेलरी पाहिजे असेल तर ह्यो मोबाईल नंबर आहे. एक दोन साड्या किंवा ज्वेलरी पाहिजे असेल तर ह्यो नंबर आहे. आणि आता परी बोल, काय म्हणणं आहे तुझं?
इथं एवढं किती सामान आहे बघा.
काय ते काय आहे, कशाच सामान आहे?
ही कलर ही कलर ही कलर.
चल तुझा अभ्यास घ्यायचा आहे आज मला. तुला काय काय येतं चल काढून दाखव.
थांबा नको.
हा काय केलंय त्या बॅगीला? काय दाढी मिशेच काढल्या का काय तो त्या पोरींला? हा काय लावलंय
उलट आहे का सहज आहे मग तुला माहित.
कळ नाही. शाळेत जाते का नाही? कसं धरलंय उलट? काय करते तू शाळेत? आ हे कसं आहे, कसं आहे हे?
असं आहे सवासो.
हा मला वाटतं तुला बारके अक्षर अजून शिकवलेले नाही वाटतं, त्याच्यामुळे तुला समजा नाही.
ही झेंडा बनवलाय
हा पल्या, तुला एखादी कविता येते का?
अजून एक.
एखादं गाणं? हा चल म्हण, शाळेतलं एक गाणं म्हणून दाखव.
लाल लाल टमाटो शेतात, म्हातारी बसली गवतात, गवत गेलं वाळून, म्हातारी गेली पळून.
<laughs> कुठं गेली?
बेंबळेला. <laughs>
बेंबळेला?
हा.
किती एक लांब आहे इथून बेंबळ?
अं, चार किलो.
तुला कोण सांगितलं बेंबळेला गेली?
मस्त माहित आहे.
सगळं माहिती आहे का तुला? अजून काय येतं शाळेतलं तुला?
बाई ही कलर गेले.
शाळेतलं काय येतं अजून?
गुरुर बम तीच नाही येत.
म्हण. ती येत नाही का? अजून काय येतं
अं, फुगा.
म्हण.
फुगा फुगा कुंका सारखा लाल लाल, हळदी सारखा पिवळा पिवळा, आकाशासारखा पानासारखा हिरवा हिरवा, काकडी सारखा लांबच लांब, फू फू फुगवला, दोऱ्याने बांधला, उंच उंच गेला, फाशीर फुटला.
झालं? तर फायनली सगळं मांडून झालेलं आहे. आता पूजा करायची, जेवू घालायचं आणि आम जेवायचं. आम्ही पण उपाशी आता, तोपर्यंत काय जेवायचं चान्सेस काय.
पप्पा, मी तेवढी ती पुस पुसली.
बरं बरं.